येत्या चौदा सप्टेंबर रोजी हो सातारा शहरात आयोजित करण्यात आलेल्या मॅरेथॉन विरोध दर्शवत ऑल इंडिया पॅनर सेनेने रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेल्या निवेदनात पॅनर सेनेचे जिल्हाध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड यांनी म्हटले आहे की रविवारी हा सातारा शहरातील पारंपरिक बाजार दिवस असून या दिवशी शेतकरी बांधव विविध कृषी उत्पादने दूध भाजीपाला विक्रीसाठी घेऊन येतात मॅरेथॉनमुळे सकाळी पाच ते अकरा या वेळेत वाहतुकीत बदल करण्यात आल्याने शेतकरी विक्रेते व नागरिक त्रस्त होतील शिवाय या रस्त्यावर अनेक हॉस्पिटल असल्याने रुग्णांना देखील गैरसोय होण्याची शक्यता आहे त्यामुळे ही मॅरेथॉन दुसऱ्या दिवशी घेण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली असून अन्यथा चौदा सप्टेंबर रोजी पहाटे साडेपाच वाजता जिल्हा पोलीस अधिकारी व प्रशासनाविरोधात रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय नेते दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलेला आहे याबाबत जिल्हा प्रशासनावर सर्व परिणामांची जबाबदारी राहील असा इशारा देखील पँथर सेनेकडून देण्यात आला आहे जय शिवराय जय भीम मी ऑल इंडिया पॅन्थर्स यांना सातारा जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड उद्या आपल्या सातारा शहरामध्ये हिल मॅरेथॉन होणार आहे अतिशय साताराकरांसाठी चांगली बाब आहे परंतु जे प्रशासनाने जे एकेरी वाहतूकचा जे प्रश्न घेतलेला आहे की एक एकेरी वाहतूक आपण देणार आहोत परंतु हा पर्यटकांना परंतु आठ हजार लोकसंख्या उद्या येणार आहे विदेशातनं प्रदेशातनं ते माणसं लोक येणार आहेत पाळण्यासाठी धावण्यासाठी तर त्याच्या निमित्ताने एकेरी वाहतूक बरोबर आहे का आणि त्याच्यानंतर जे पर्यटक आपले येणार असतात आता फुलांचा हंगामा सुरू आहे खास पठारावर जे आता आपले लोक पर्यटक जे बाहेर न येतात ते सेल्फीसाठी किंवा फोटो काढण्यासाठी आपल्या गाड्या पार्क जे करतात रस्त्यावर त्यांच्यासाठी तुम्ही काय केले त्याच्यानंतर जे ग्रामस्थ आहेत ग्रामस्थ जे आपले साताऱ्यात रविवारचा बाजार असतो आपल्या सातारा शहराचा तर सातारा आपले जे बांमणुली गावातनं छोट्या छोट्या गावातनं जे लोक आपल्यासाठी भाजी मंडई जी घेत असतात आपल्या साताऱ्यामध्ये येत असतात त्यांचा तुम्ही काय विचार केलाय मग था ते थांबणार तुम्ही जर सकाळी पाच ते तुमचं नऊ टायमिंग ठेवलंय तर आपलं भाजी विकणारे दूध विकणारे हे सकाळी सात वाजेपर्यंत आपल्या साताऱ्यामध्ये येतात मग ह्या ह्या वेळेसच तुमची जी ही आव्हान आहे मॅरेथॉनची जी रॅली निघणार आहे मग ह्याच्यासाठी तुम्ही काय केलंय मला असं वाटत आहे की तुम्ही एकेरी वाहतूक जी केलेली आहे परंतु हे सोमवार मंगळवारपर्यंत ठीक होतं कारण की शनिवार रविवार ही गर्दी राहणार असते त्याच्यामध्ये हा तुमचा कार्यक्रम तुम्ही घेतला आहे त्यामुळं मला असं वाटतंय की एकेरी वाहतूक हे जे शनिवार रविवारचा तुम्ही आदेश काढलेला आहे ते मला बरोबर नाही वाटत कारण की हे शंभर टक्के चॉक ऑफ मला मला असं वाटत आहे आणि जे मी एक निवेदन जे दिलेलं आहे आपल्या पोलिसांना की बाबा ह्या तुम्ही सगळ्यांचा विचार विचारात घेता ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या अन्यथा मला ज्या सात ते नऊ या वेळेस कधीही मी आंदोलन करू शकतो मला जर काय गोष्टी वाटल्या नाही जे सुरळीत बाबा आहे सुरळीत ठीक आहे पण जर वाटलं मला असं की सुरळीत नाही तर मी माझ्या आंदोलनाशी ठाम राहणार आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका